सहवास प्रवास प्रेमाचा. मंगल अष्टक संपताच सगळ्यांनी वधूवरांच्या डोक्यावर अक्षता टाकल्या. वधूवरांनी एकमेकांच्या गळ्यात वरमाला घातल्या. त्याने तिच्या गळ्यात मंगळसूत्र बांधलं, भांगेत कुंकू भरले. छान थाटामाटात लग्न संपन्न झाले. वधूवरांनी सर्व थोरांचे आशीर्वाद घेतले. दोन्ही घरची मंडळी खूप खुश होती, खास करून मुलाचे आई वडील. त्यांना मनाजोगती सून मिळाली होती. ती नववधूवरांची जोडी होती अजिंक्य आणि मृणाल यांची. सर्व विधी, देवदर्शन, सत्यनारायणाची पूजा यथासांग पार पडल्यानंतर त्यांच्या मधुचंद्राची तयारी सुरू केली होती. पहिल्या रात्रीसाठी त्यांची रूम छान सुगंधी फुलांनी सजवली होती. मृणाल अजून यायची होती म्हणून अजिंक्य रूममध्ये टीव्ही पाहत बसला होता. ती आली आणि तिने दार वाजवले. दार लावताना थोडा आवाज आल्याने त्याने वळून पाहिले. रिमोटने टीव्ही बंद करत तो तिला म्हणाला, सॉरी, तू आल्याचे मला कळले नाही. ती छान सजून आली होती, पण त्याला पाठमोरी उभी होती. एकदम गरकन फिरली तेव्हा तिचा चेहरा रागाने लालबुंद झालेला त्याला दिसला. काय झालं हे न कळल्याने तो पुरता गोंधळून गेला. तिच्याकडे पाऊल टाकत काही विचारण्यासाठी तो तोंड उघडणार तोच ती त्याला हाताचा पंजा दाखवत थांबवत म्हणाली, हे पहा, तुम्ही पुढे येऊ नका, मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे. बोल. तो हाताची घडी घालत शांत स्वरात तिला म्हणाला, I want divorce. मला हे लग्न मान्य नाही. ती डोळे बंद करून श्वास रोखत एका दमात म्हणाली आणि डोळे उघडून रोखलेला श्वास सोडत त्याच्याकडे पाहू लागली. त्याला त्याच्या कानावर विश्वास बसला नाही. तो डोळे विस्फारून पाहत म्हणाला, काय म्हणालीस तू? परत एकदा म्हण. का ऐकू आले नाही का एकदा म्हटलेलं? ती नाकपुड्या फुगवत साडीचा पदर मुठीत आवळत म्हणाली, आले ऐकू, पण पुन्हा एकदा खात्री करून घ्यायची आहे. तो तरीही शांत आवाजात म्हणाला, अच्छा ऐका मग, मला डिवोर्स हवा आहे. माझ्या इच्छेविरुद्ध हे लग्न झालेलं आहे. माझ्या बाबांनी दबाव टाकल्याने मला जबरदस्तीने लग्न करायला लागलं. आता आला ना ऐकू की अजून एकदा सांगू? मृणाल आताही रागात म्हणाली, अच्छा, कारण कळू शकेल का? अजिंक्य तिच्याकडे पाहत तिथल्या खुर्चीवर बसत म्हणाला, का बरं? कारण जाणून घेऊन काय करणार आहात तुम्ही? तीही बेडच्या एका कोपऱ्यावर बसत म्हणाली, कारण मलाही लग्न करायचे नव्हते. तो मंद हसत म्हणाला, हो का? मग का केलं लग्न? आधी होकार का कळवलात तुम्ही? ती कपाळावर आठ्या पाडत म्हणाली, माझ्या आई वडिलांच्या आनंदासाठी. त्यांनी सांगितलं मुलगी चांगली आहे, मग न पाहताच मी होकार दिला होता. माझा त्यांच्यावर आणि त्यांचा माझ्यावर खूप प्रेम आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये मी त्यांना दुःखी करू शकत नाही. तो खुर्चीवरून उठून बंद खिडकी उघडत म्हणाला.
लकी आहात तुम्ही. तुमचे आईवडील खूप चांगले आहेत. माझ्या बाबांसारखे नाहीत ते. तीही उठून त्या खिडकीजवळ येत म्हणाली. का? काय झालं? असे का म्हणतेस? सर्वांचे आईवडील असेच असतात प्रेमळ. तो एक कटाक्ष तिच्याकडे टाकून नंतर खिडकीतून दिसणाऱ्या आकाशाकडे पाहत म्हणाला. मला आई नाही. माझे बाबाच सर्व बघत होते. त्यांना कधीच माझं मन कळलं नाही. कधी मन जाणून घेण्याचा प्रयत्नही केला नाही. काय अपेक्षा केली होती मी? माझ्या आवडीचं पुढील शिक्षण परदेशात घ्यायचे आणि माझ्या. ती बोलता बोलता मध्येच थांबली. आणि तुझ्या काय? बोल पुढे, तो म्हणाला. हे पहा अजिंक्य, मी नव्या युगाची स्पष्ट बोलणारी तरुणी आहे. मला तुम्हाला कोणत्याच अंधारात ठेवायचे नाही. ती भरभर बोलत होती. हं, कळलं ते. खरं तर अशी स्पष्ट बोलणारी माणसेच मला आवडतात. मला तर तुझ्या धाडसाचे कौतुक वाटते. पहिल्याच रात्री डिवोर्स मागणारी तू पहिलीच नवरी असशील. असो, कोणत्या अंधाराबद्दल बोलत होतीस तू? तो तिचे निरीक्षण करत म्हणाला. माझं एका मुलावर प्रेम होतं, आहे आणि राहील. त्याचं नाव आयुष आहे. त्याच्याशीच लग्न करण्याचे मी स्वप्न पाहिले होते, पण माझ्या बाबांना ते मंजूर नव्हते. त्यांनी माझ्यासाठी तुमची निवड केली. माझ्या मनाचा जराही विचार न करता जबरदस्ती लग्न लावून मोकळे झाले. मृणाल खिडकीबाहेर पाहतच म्हणाली. तिच्या मनात तिच्या बाबांबद्दल राग दिसून येत होता. मग तू त्यांना तसं सांगायचं होतंस ना? का लग्नाला तयार झालीस? तो कपाळावर आठ्या पाडत म्हणाला. सांगितले होते मी सगळं, पण माहीत नाही का त्यांना आयुष अजिबात पसंत नव्हता. आईची शपथ घातल्याने मला नाईलाजाने लग्न करावं लागलं. ती सुस्कारा टाकत म्हणाली. हे बघ मृणाल, आता काही दिवस आपल्याला माझ्या आई वडिलांसाठी नवरा बायको असल्याचे नाटक करावे लागेल. शहरात गेल्यावर पाहू काय करायचे ते. रात्र खूप झाली, आता झोप. बाकी उद्या बोलू. Good night. अजिंक्य शांतपणे तिला म्हणाला. अहो पण मला. ती पुढे काही बोलणार तोच तो म्हणाला. म्हणालो ना, मला 2 दिवसांनी ऑफिस जॉईन करावे लागेल. तिकडे म्हणजे पुण्याला गेल्यावर पाहू. तू झोप बेडवर, मी सोफ्यावर झोपतो. तो बेडवरील उशी घेऊन सोफ्याकडे बोट करून म्हणाला व तिथे जाऊन पहुडला. ती बेडवर बसून मनात विचार करू लागली. काय माणूस आहे हा? मी पहिल्याच रात्री डिवोर्स मागितला तरी इतका शांत कसा? काय करणार पुण्याला जाऊन? जाऊ दे, बघू पुढच्या पुढे. लाईट बंद करशील का प्लीज? मला उजेडात झोप येत नाही. तो डोळ्यांवर आडवा हात ठेवत म्हणाला. त्याला गुड नाईट बोलून तिने लाईट बंद केले व झोपी गेली. बराच वेळ तिला झोप आलीच नाही. नंतर उशिराने तिचा डोळा लागला. 2 दिवसांनी अजिंक्य व मृणाल दोघे पुण्याला रवाना झाले. तिथे त्यांचा 2 BHK flat होता. तिथे राहायला आले.
आज आपण दोघेही थकले आहोत, तर जेवण मी बाहेरून मागवतो, पण उद्यापासून तू जेवण बनव, तो तिला म्हणाला. ओय, मी जेवण बनवणार नाही, ती एकदम जोरात म्हणाली. काय? का बरं जेवण बनवणार नाही? तो आश्चर्याने म्हणाला. मला काहीच बनवता येत नाही ब्रेड जाम शिवाय, ती नाक मुरडत म्हणाली. देवा, कर्म माझे. जेवण बनवायचा प्रयत्न तरी कर, हवं तर मी मदत करतो. रोजचे बाहेरचे जेवण मला परवडणार नाही, तो नाराजीने तिच्याकडे पाहत म्हणाला. तिने होकारार्थी मान डोलावली. डिवोर्सबद्दल तिने पुन्हा आठवण करून दिली तेव्हा जेवताना तिला म्हणाला, हो, माझ्या लक्षात आहे. उद्या संध्याकाळी ऑफिस सुटल्यानंतर डिवोर्सबद्दल विचारायला एका वकिलांकडे जाऊ. मी आधीच तसे कळवले आहे त्यांना. तू सांगितलेल्या पत्त्यावर ये, तो जेवताना तिला म्हणाला. तिने होकारार्थी मान डोलावली. दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे ते दोघे वकिलाकडे गेले. लग्न होऊन 8 दिवसच झाले नाही तर हे डिवोर्सबद्दल याचिका करत आहेत याचे वकिलाला आश्चर्य वाटले. त्यांनी रीतसर कागदपत्रे तयार करून दिली. कोर्टाकडून बोलावणे आले की या म्हणाले. दोघे तेथून निघाले. तिला गेट बाहेर थांबायला सांगून तो पार्किंग एरियामधून त्याची बाईक आणायला गेला. बाईक घेऊन तो बाहेर आला, पण ती त्याला कुठेच दिसली नाही. तिला फोन लावला तर तिचा फोनही not reachable सांगत होता. त्याने इकडे तिकडे विचारपूस केली, कोणीही तिला पाहिले नव्हते. तो पुरता घाबरला. नंतर तो सावरला. ती घरी गेली असेल असा विचार करून तो बाईक वेगाने चालवत घरी आला. घरी येऊन पाहतो तर ती तिथेही नव्हती. आता त्याला टेन्शन आलं. थोडा वेळ थांबून पुन्हा त्याने फोन लावला. आताही फोन लागला नाही. ती या शहरात नवीन आहे. काही झालं तर नसेल ना? अनेक विचारांनी त्याच्या मनात थैमान घालायला सुरुवात केली. बराच वेळ उलटून गेला तेव्हा शेवटी विचार करून लग्नाच्या अल्बममधला फोटो काढून घेतला व थेट पोलीस स्टेशन गाठलं. ती हरवल्याची तक्रार नोंदवून तो घरी आला. दार बंद करून मटकन सोफ्यावर मागे डोके टेकून डोळे बंद करून बसला. तेवढ्यात त्याला मुसमुसण्याचा आवाज आला. तेव्हा गडबडून उठला. आवाजाच्या दिशेने गेला तर ती बेडरूममध्ये एका कोपऱ्यात दोन्ही गुडघ्यात तोंड ठेवून रडत असताना त्याला दिसली. तिला पाहून त्याच्या जीवात जीव आला. पण तिने असे काही न सांगता जाणे त्याला न पटल्याने तो चिडला. तुला काही अक्कल आहे का नाही? असे न सांगता कोठे गेली होतीस? माहिती तरी आहे का तुला किती टेन्शन आले होते मला? काय झाले रडायला आता सांगशील? एकतर स्वतः असे निघून जायचं आणि पुन्हा स्वतःच रडायचं, याला काय अर्थ आहे? तो चिडत बडबडत होता. ती मात्र त्याच्या बोलण्याने आणखी रडू लागली. त्याने स्वतःच्या केसातून अस्वस्थपणे हात फिरवला व शांत होत तिला विचारले, मृणाल, काय झालं सांग.
तो मला दिसला होता. त्याला खूप हाका मारल्या पण त्याला ऐकू गेले नाही. त्याच्या मागे पळताना मी धडपडले. तो निघून गेला. ती मुसमुसत नाक ओढत म्हणाली. ओह, तो म्हणजे आयुष? तो प्रश्नार्थक नजरेने पाहत म्हणाला. तिने होकारार्थी मान डोलावली. तोही या शहरातच आहे तर बघतो मी. तू शांत हो आधी. त्याच्या गाडीचा नंबर आठवतो का तुला? सांग, शोधून काढेन त्याला. तो तिला म्हणाला. तिने आठवून तो नंबर सांगितला. त्याने कोणाला तरी कॉल लावून त्याबद्दल माहिती काढायला सांगितले. त्याआधी त्याने ती घरी आल्याचे पोलिसांना कळवले. तू काळजी करू नकोस, माझ्या मित्राला सांगितले आहे, त्याबद्दल तो माहिती काढेल. तू फ्रेश हो, आपण जेवण करू. तो तिला पाहत दिलासा देत म्हणाला. जेवण तयार नाही, ती तोंड बारीक करून म्हणाली. माहीत आहे मला. तू फ्रेश हो, मी पटकन खिचडी भात बनवतो. 10 मिनिटात होईल ते. तो एक नजर तिच्याकडे टाकत हातातील घड्याळ काढून टेबलावर ठेवत म्हणाला. तिला त्याच्या अशा वागण्याचे आश्चर्य वाटले. आता तर काही वेळापूर्वी ती किती चिडला होता. नंतर इतक्या शांतपणे बोलत आपल्याच बायकोच्या प्रियकराबद्दल माहिती काढायला सांगतो म्हणजे नेमकं काय आहे याच्या मनात? ती त्याच्याबद्दल मनात विचार करत होती. त्याने पटकन खिचडी बनवली. ते खाऊन झोपी गेले. खाताना ती त्याला सॉरी म्हणाली तेव्हा ठीक आहे असे त्याने मान डोलावली. 2 दिवसांनी त्याच्या मित्राने गाडीच्या नंबरवरून त्याची माहिती काढली. ती गाडी दुसऱ्या कोणाच्या तरी नावावर होती. त्या माणसाचा पत्ता आणि नंबर त्याला दिला. त्याने जाऊन चौकशी केल्यावरच तिला सांगू असा विचार केला. त्या माणसाकडून कळले की आयुष त्याचा मित्र असून त्याचा बिझनेस पार्टनर पण आहे. तो सध्या बिझनेस संदर्भात परदेशात गेला असून 1-2 महिन्याने परत येईल. तिथे नेटवर्क इश्यू असल्याने फोन लागणार नाही. अजिंक्यने मृणालला त्या माणसाकडून मिळालेली माहिती सांगितली. तिच्याकडे त्याचा कॉन्टॅक्ट होता, तो लागत नव्हता. आता त्याच्या बाबतीत कळल्यावर तिला आनंद झाला. मृणाल, 1-2 महिन्याचा प्रश्न आहे. तोपर्यंत तू माझी जबाबदारी आहेस. आयुष भेटला की तुला त्याला सोपवून दे. तू नेहमी सुखी आनंदी राहावी हीच माझी इच्छा आहे. तोपर्यंत आपण मित्र म्हणून राहूया का? तो तिच्याकडे मैत्रीसाठी हात पुढे करत म्हणाला. तिने हसत हात पुढे केला. तो रोज सकाळी लवकर उठून बरीच कामे करायचा. ती त्याचं निरीक्षण करायची, त्याला मदत करायची. हळूहळू थोडंफार जेवण बनवायला ती शिकली. अशातच 15-20 दिवस निघून गेले. तो त्याच्या जॉबवर गेल्यावर तिला करमत नसायचे. दिवसभर घरात बसून ती पुरती कंटाळली होती. तिलाही एखादा जॉब करावा हा विचार मनात आला. संध्याकाळी आल्यावर या विषयावर त्याच्याशी बोलायचे तिने ठरवले. अहो, मला घरात बसून कंटाळा येतो. मी एखादा जॉब शोधू का? ती संध्याकाळी तो ऑफिसमधून आल्यावर त्याला म्हणाली. जॉब करण्यापेक्षा तू तुझ्या पुढच्या शिक्षणाचा विचार कर. असंही तुला पुढे शिकायचे आहे ना? एंट्रन्सच्या एक्झामची तयारी कर. पाहिजे ती मदत करेन मी तुला. त्याने तिला सल्ला दिल्यावर त्यावर ती विचार करत म्हणाली, हां, हे पण चालेल, thanks.
तेव्हापासून तो ऑफिसला गेला की घरचं सर्व आवरून झालं की ती लॅपटॉपवर इंटरनेटच्या मदतीने अभ्यास करू लागली. असेच एका महिन्यानंतर कोर्टाकडून त्यांना बोलावण्यात आले. तेव्हा 6 महिने त्यांना एकत्र राहण्यास सांगितले. त्यानंतरही त्यांना एकत्र राहायचे नसेल तर त्यांचा डिव्होर्स मंजूर करण्यात येईल. तोपर्यंत त्यांना जाणून घेण्यासाठी एकत्र सहवास करावा लागेल. दोघांनी मान्य केले. अशातच 2 महिने निघून गेले. आयुषचा पत्ता लागताच त्याला भेटण्यासाठी त्याच्या पत्त्यावर अजिंक्य तिला घेऊन गेला. खूप खुश होती ती. त्याला न सांगताच ते दोघे त्याला भेटायला आले. तिने खुशीतच दारावरची बेल वाजवली. दार उघडताच तिने सरप्राईज म्हणत ओरडली, पण समोर एका तरुणाला पाहून तिचं हसू मावळलं. कोण आहे नताशा? असे म्हणत आयुष आतल्या रूममधून बाहेर आला. समोर मृणालला पाहून तो चकितच झाला. तिच्यासोबत अजिंक्यला पाहून तो चक्रावला. अरे कोण आहेत हे? नताशा त्याच्या स्तब्ध राहण्याने म्हणाली. तुम्ही कोण? मृणाल तिला निहाळत म्हणाली. मी याची बायको आहे, नताशा म्हणाली. तेव्हा मृणालच्या पायाखालची जमीनच सरकली. डोळ्यांसमोर अंधार पसरला. ती पडणार तोच अजिंक्यने तिला सावरले. आपण काय ऐकले ते खरेच आहे का यावर तिचा विश्वासच बसत नव्हता. काय बोलावं हेच तिला कळेना. ती भरल्या डोळ्याने आयुषवर एक कटाक्ष टाकून झटकन तिथून निघून गेली. तिच्या पाठोपाठ अजिंक्य व आयुषही बाहेर आले. आयुष तिच्या समोर येत म्हणाला, तू इथे कशी? का यायला नको होतं का? का फसवलंस मला? मी तर मनापासून तुझ्यावर प्रेम केले होते आणि तूही करत होतास, मग का केलंस असे? ती रडतच त्याची कॉलर हातात धरून त्याला जाब विचारू लागली. तेव्हा तो तिचा हात सोडून घेत एक कुत्सित हसत म्हणाला, बरं झालं तुला हे सर्व कळलं. मग का केलं ते पण ऐक. मी तुझ्यावर कधीच प्रेम केलं नाही. माझी श्रीमंत बनण्याची तू एक सीडी होतीस. पण तुझ्या खडूस बापाला कसं सगळं कळलं माहीत नाही. मला पोलिसांच्या ताब्यात देणार होता तो. त्याची नजर चुकून पसार झालो. बरं झालं एका अर्थाने ते, नाहीतर नताशा मला भेटली नसती. तुझ्यापेक्षा कितीतरी पटीने ती श्रीमंत आणि हॉट आहे. त्याने निर्लज्जपणे डोळा मारला. तो पुढे काही बोलणार तोच एक जबरदस्त चपराक त्याच्या कानाखाली पडली. इतकी जोरात की त्याला दिवसा तारे दिसू लागले. त्याने गालाला हात लावत समोर पाहिलं तर नताशा रागाने लालबुंद होत त्याला पाहत होती. इन्स्पेक्टर, घेऊन जा या नालायक माणसाला. मृणालला व मला आणि अजून किती जणांना याने फसवलंय काय माहीत. नताशा इन्स्पेक्टरला म्हणाली. नताशाला त्याच्याबद्दल थोडी कुणकुण लागली होती. आता तिला खात्रीही झाली होती. 2 दिवसांपूर्वीच तिला सगळे माहीत झाले होते. ती योग्य वेळेची वाट पाहत होती. तिनेच इन्स्पेक्टरला बोलावले होते. आयुष गयावया करू लागला. इन्स्पेक्टर त्याच्या शोधात होते. तो आज त्यांच्या हाती लागला होता म्हणून त्यांनी अजिंक्य व नताशा यांचे आभार मानले व आयुषला ताब्यात घेऊन निघून गेले.
आयुष जे वागला ते ऐकून मृणालला धक्का बसला होता. त्याचबरोबर अजिंक्यने हे सर्व समोर आणले म्हणजे त्याला आधीपासूनच त्याच्याबद्दल माहीत होते, तर त्याने आधी का सांगितले नाही म्हणून तिला राग आला. ती रडतच तिथून निघून गेली. तोही घरी आला. तिला समजावू लागला. स्वतःला समजता कोण तुम्ही? हा सांगा ना, का सांगितले नाही तुम्ही आधी मला त्याच्याबद्दल? तिने रागाने धुसफुसत त्याला जाब विचारला. खरे तर मलाही आधी हे माहीत नव्हते. जेव्हा तू त्याच्या गाडीचा नंबर सांगितला तेव्हा मी माझ्या मित्राला माहिती काढायला सांगितले, जो की डिटेक्टिव्ह आहे. त्याने मला सगळे सांगितले. नंतर मी तुझ्या बाबांनाही विचारल्यावर त्यांनीही तेच सांगितले. तुला सांगणार होतो, पण तू तुझ्या बाबांवर विश्वास ठेवला नाहीस, मग माझ्यावर कसा विश्वास ठेवणार होतीस? तुझ्या डोळ्यांवर तर प्रेमाची पट्टी होती. ती दूर करण्यासाठी मला तुला तिथे घेऊन जावं लागलं. तुला हर्ट करण्याचा कोणताही हेतू नव्हता. प्रेम काय असतं हे मलाही माहीत आहे. मला मिळालं नाही ते पण तुला मिळावं असं मला मनापासून वाटत होतं, म्हणून मी तुझा आनंद शोधून देणार होतो, पण तो तर फसवा निघाला. तो नाराज होत पुढे म्हणाला. त्याचे बोलणं ऐकून तिने चमकून त्याच्याकडे पाहत म्हणाली, म्हणून तुम्ही म्हणाला होतात का की तुमचं लग्न मनाविरुद्ध झालं? कोण होती ती? का ती सोडून गेली तुम्हाला? तुम्ही तर इतके चांगले आहात. होती एक, पण आमची जात आमच्या प्रेमात आडवी आली. तिच्या वडिलांना ते मंजूर नव्हतं. मी खूप विनवणी केली, पण त्याचा फारसा परिणाम झाला नाही. त्यांनी तिचं दुसऱ्याशी लग्न लावून दिलं. तीही म्हणाली की तिला विसरून जा, मला तिच्यापेक्षा चांगली मुलगी नक्की मिळेल. ती गेली लग्न करून, पण मी मात्र स्वतः तिच्या आठवणीत झुरू लागलो. तब्येत खालावत गेली. आई वडिलांनी तेव्हा मला सावरलं, त्यातून बाहेर काढले. तुझे स्थळ आले तेव्हा लग्न कर म्हणून मागे लागले, त्यांच्यासाठी लग्न केलं मी. त्यांचं बोलणं ऐकून ती शांत झाली. तिच्या मनात असलेला तिच्या बाबांबद्दलचा राग नाहीसा झाला. तिने तिच्या बाबांची माफी मागितली. त्यांनीही मोठ्या मनाने माफ केले. असेच काही दिवस निघून गेले. अजिंक्यबद्दल तिच्या मनात आदर वाढला. त्याचा चांगुलपणा तिला भावला. त्याचा सहवास तिला हवा हवासा वाटू लागला. त्याच सहवासाने त्या दोघांच्या मनात प्रेमाची पालवी फुटली. 6 महिन्यांनी कोर्टात बोलावल्यावर दोघांनी डिव्होर्स नको म्हणून सांगितले. त्यांना संसार हवा आहे म्हणताच कोर्टाने आनंदाने ते त्यांच्या संसाराला संमती दिली. आता आनंदाने ते संसारात रममाण झाले. त्यांचा सहवास हा त्यांचा प्रेमाचा प्रवास ठरला. समाप्त. लेखिका जयश्री शिंदे. श्रोते हो, कशी वाटली ही कथा कमेंटमध्ये अवश्य कळवा. पुन्हा भेटूया एका नवीन कथेत. धन्यवाद.